शेतकऱ्यांसाठी आज दिनांक 11 मे वार शनिवार आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकले की रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. आंब्याची बाजारामध्ये आवक खूप मोठ्या प्रमाणात वाढली. बाजारभाव सध्या स्थितीला पाहायला मिळत आहेत नियंत्रणात. सध्या जर पाहायला गेलं तर आंब्याची आवक वाढलेली आहे, त्यामुळे सध्या स्थितीला आंब्याचे दर जे आहेत ते सध्या कमीच आपल्याला पाहायला मिळत आहे. दबावातील केळी दरात 350 रुपयांची पाहायला मिळाली पुन्हा सुधारणा. आता जर पाहायला गेलं तर मागच्या काही दिवसांपूर्वी केळीचे दर खूपच घसरणीत पाहायला मिळालेले होते, परंतु पुन्हा एकदा केळीच्या दरात चांगली वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर एकंदरीत पाहायला गेलं तर केळीच्या दरामध्ये आपल्याला राज्यामध्ये 350 रुपयांची सुधारणा झाल्याचं दिसून आलेलं आहे, त्यामुळे एक आनंदाचीच बातमी आहे. पूर्व विदर्भाला वादळी वाऱ्यासह पावसाचा दणका. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातही पावसाची जोरदार हजेरी. सध्या जर पाहायला गेलं तर नागपूर जिल्ह्यामध्ये वीज कोसळून 5 जनावरांचा मृत्यू झालेला आहे. तसेच राज्यामध्ये पावसाचा जोर पुन्हा एकदा नव्याने वाढलेला आहे. त्यामुळे जर पाहायला गेलं तर आता मराठवाडा, विदर्भ तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे आहे ते काही ठिकाणी पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान देखील झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. खत, बियाणे, औषधात फसगत सहन नाही करायची. येथे आता लवकरच तुम्ही तक्रार करू शकता. आता जर शेतकरी मित्रांनो खत बियाण्यांमध्ये कशात जर फसवणूक झाले तर आता तुम्हाला तक्रार करता येणार आहे. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहे. भेसळयुक्त जर अशी स्थिती दिसून आली तर तुम्ही आता जे आहे ते सदर तक्रारी सादर करताना शेतकऱ्याचे अर्ज, मूळ देयक, बियाणे व कुठून घेतलेले आहे ती सविस्तर माहिती द्यायची आहे. तुमचा अर्ज जे आहे ते स्वीकारला जाईल. 5 दिवसात कांद्याचा भाव 500 रुपयांनी गडगडला. केंद्राने निर्यात बंदी उठवली, मात्र निर्यात शुल्क लावल्याने शेतकरी आले अडचणीत. 8 मे रोजी कांदा भाव जर पाहायला गेलं तर 250 रुपये जी आहे ती प्रति क्विंटल स्थिती काही ठिकाणी दिसून आलेली आहे. हा कमीत कमी दर पाहायला मिळालेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर अशी स्थिती आपल्याला जी आहे ती जास्तीत जास्त बाजार समित्यांमध्ये दिसून येत आहे, त्यामुळे शेतकरी वर्ग नाराज आहे. अपेक्षित भाव नसल्याने सोयाबीन, कपाशी अजूनही घरातच पडून दरवाढीच्या प्रतीक्षेत शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. सध्याची स्थिती आपल्याला कापूस व सोयाबीन बाबत पाहायला मिळत आहे. सोयाबीनच्या दरामध्ये पुन्हा घसरणच दिसून येत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर कपाशीचे दर देखील वाढत नाहीत. कापसाला सध्या स्थितीला 7,400 ते 500 रुपयांपर्यंत दर आहे. सध्या जर पाहायला गेलं तर हा दर शेतकऱ्यांना परवडत नसल्याच्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहेत. शेतकऱ्यांना 8,500 किंवा 9,000 रुपयांचा दर पाहिजे.
पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना मिळणार लवकरच पैसे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या जर पाहायला गेलं तर आता सध्या आचारसंहिता असल्यामुळे सरकारला कोणता देखील निर्णय घेता येणार नाहीये, परंतु जून महिन्यामध्ये व जुलै महिन्याच्या दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच पीक विम्याचे पैसे येऊ शकतात. त्यामुळे एक शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पीक विमा भरलेला असेल तरच पैसे मिळतील सांगण्यात येत आहे. आता गाजराला पुणे या ठिकाणी 2200 रुपयांचा मिळत आहे दर. तसेच गवारीला पुणे या ठिकाणी जास्तीत जास्त 7000 रुपयांचा दर, तर सरासरी दर 5000 रुपये, तर कमीत कमी दर 3000, तर आवक या ठिकाणी 189 क्विंटलचे. तसेच जर पाहायला गेलं तर पुणे या ठिकाणी गाजराची आवक 651 क्विंटल, कमीत कमी दर 1000, जास्तीत जास्त 2200, तर सरासरी 1600 लोकल जात आलेली होती. जून जुलैत सरकार 4000 देणार, ई-KYC केली का? शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी. आता जून महिन्यामध्ये PM किसान नमो शेतकरी जे आहे ते त्याचे पैसे येण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. जून जुलैमध्ये जे आहे ते पैसे मिळू शकतात असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये थेट 4000 रुपये जे आहे ते दिले जाणार आहेत. त्यासाठी फक्त तुम्हाला ई-KYC करणे गरजेचे आहे. ज्यांनी ई-KYC केली नसेल लवकरात लवकर ई-KYC करून घ्यावी. विदर्भात गारपीट, वादळी पावसाचा इशारा, मराठवाड्यात देखील पावसाचा दिला अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर पुन्हा एकदा राज्यामध्ये पावसाचा अंदाज देण्यात येत आहे व राज्यातील बहुतांश भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळालेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर पुन्हा एकदा विदर्भ तसेच पूर्व विदर्भात जास्त जोर राहील. तसेच मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यातली त्यात काही ठिकाणी गारपीट देखील आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे जर पाहायला गेलं तर गारपिटीने मोठ्या प्रमाणात नुकसान देखील होण्याची शक्यता पाहायला मिळू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी योग्य ती आपल्या पिकांची काळजी घ्यावी. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता जे आहे ती शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये झालेल्या नुकसानीची मदत लवकरच शेतकऱ्यांना मिळणार. तसेच पाहायला गेलं तर आता खरीपातील ज्वारी, रगणी, मूग, उडीद, तूर, मका, भुईमुग, सूर्यफूल, सोयाबीन, कापूस तसेच अजून इतर जी पिकं असतील त्यांचं जे आहे ते कांदा आहे, या पिकांचे संरक्षण विम्याचे दिले जाणार आहे. त्यामुळे शेतकरी वर्गासाठी आनंदाचीच बातमी म्हणावी लागेल. शेतकऱ्याला प्रत्येकी 13,600 रुपये अशी मदत मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर याची नोंद घ्या.
कांद्याच्या भावात घसरण, नगरमध्ये संतप्त शेतकऱ्यांनी लिलाव पाडला बंद, का पडले भाव, शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. जर आता पाहायला गेलं तर कांद्याच्या दरामध्ये आपल्याला पुन्हा एकदा घसरणच पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकरी जे आहेत ते चिंतेत पाहायला मिळत आहेत. सध्या पाहायला गेलं तर कसेबसे पाण्याचे नियोजन करून पिकवलेल्या कांद्याला कवडीमोल भाव मिळत आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग नाराज आहे. तसेच स्थिती आपल्याला नगरमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. संतप्त शेतकऱ्यांनी लिलाव बंद पाडले आहेत. वांगीच्या दराबाबत अपडेट. पुणे या ठिकाणी वांग्याला 3500 रुपयांचा मिळत आहे जास्तीत जास्त दर, तसेच सरासरी दर 2500, तर कमीत कमी दर 1500. तर आवक या ठिकाणी 390 क्विंटलची पाहायला मिळालेली आहे. जात या ठिकाणी लोकल आलेली होती. तसेच जर आपण रत्नागिरी या ठिकाणी पाहायला गेलं तर रत्नागिरी या ठिकाणी नंबर 3 क्वालिटीचा कांदा आलेला होता. आवक 23 क्विंटल, तर कमीत कमी दर 1500 रुपये, तर जास्तीत जास्त दर 2000 रुपयांचा, तर सरासरी दर या ठिकाणी 1800 रुपयांचा भेटलेला आहे. तसेच जर पाहायला गेलं तर आपल्याला वांग्याच्या दरामध्ये पुन्हा एकदा मोठी घसरण पाहायला मिळत आहे. 700 रुपयांची घसरण रत्नागिरी या बाजार समितीत दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांसाठी आता आनंदाची जी काय बातमी आहे ती आता आपण सविस्तर पाहूयात. आता जिल्ह्यातील जर पाहायला गेलं तर आता बहुतांश जिल्ह्यामध्ये eKYC शेतकऱ्यांनी केलेली नाही, अशी स्थिती राज्यात दिसून येत आहे. तर आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी किंवा PM किसानचे पैसे येण्याची शक्यता जुलै महिन्यामध्ये आहे, जून किंवा जुलै. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी eKYC करणे गरजेचे आहे. जर पाहायला गेलं सध्या स्थितीला तर eKYC पूर्ण न झालेले शेतकरी 1199 आपल्याला पाहायला मिळत आहे. eKYC केले की तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील, त्यासाठी फक्त eKYC करायचे आहे. राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे आपल्याला 4000 रुपये जे आहेत ते जून किंवा जुलै महिन्यामध्ये मिळण्याची शक्यता आहे. त्यासाठी फक्त eKYC करणे गरजेचे राहील. जर एकंदरीत पाहायला गेलं तर मागच्या वेळेस eKYC शेतकऱ्यांनी केले नव्हते, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसलेला होता. 4000 रुपये जे आहेत ते त्यांच्या खात्यात आले नव्हते. आता सोयाबीनच्या दराबाबत छोटीशी अपडेट. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीनला जालना या ठिकाणी मिळत आहे कमीत कमी 3600 रुपयांचा दर, तर जास्तीत जास्त 4460, तर सरासरी दर 4425 रुपयांचा. या ठिकाणी आवक 832 क्विंटलची आलेली होती. तसेच जर पाहायला गेलं तर सूर्यफुलाला जालना या ठिकाणी लोकल जात येऊन सरासरी दर जे आहे ते 3000 रुपयांचा मिळालेला होता. तसेच जास्तीत जास्त दर देखील 3000च या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. तसेच या ठिकाणी कमीत कमी दर 2900 रुपयांपर्यंत पाहायला मिळालेला आहे. तसेच आवक या ठिकाणी 5 क्विंटलची आल्याचं आपल्याला दिसत आहे.
आता एक शेअर मार्केट, स्टॉक मार्केटबाबत अपडेट आहे. ट्रेडिंग, फायनान्शियल अर्निंग विषयी जर पाहायला गेलं तर सेन्सेक्स 1062 अंकांनी कोसळला. सध्याची शेअर मार्केट, स्टॉक मार्केटची स्थिती. आता शेतकरी मित्रांनो, या चॅनलवरती रोजची रोज financial update, share market, stock market, trading विषयी, अर्निंग विषयी पाहायला मिळतच असतात. त्यासाठी सबस्क्राईब करावं. शेतीविषयक प्रत्येक अपडेट या चॅनलवरती रोजची रोज सर्वात आधी पाहायला मिळत असते. तर शेतकरी मित्रांनो, आता इथेच थांबू, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.